बीड येथील पूरग्रस्त असलेल्या नागरिकांसाठी मुखिद लाला यांनी धावून आले आणि पंचनामा 100% पूर्ण केला आणि त्यांना किटसुद्धा वाटप करण्यात आलेले आहे. आपण बघूया, विचारूया प्रश्न काय आहे मुखिद लालांचा. सर, आपण जे तर लक्ष्मण नगर भागातील जे तर वंचित लोकांसाठी धावून आलेले आहे, मात्र त्यांना किटही वाटप करण्यात आले आहे. तर असे किती लोक होते आणि किती लोकांना जे तर पंचनामा झालेला आहे?
हे बघा, जे मागच्या आठवड्यात पाऊस झाला, ते पाऊस माझा जे वार्ड नंबर आहे त्यामध्ये लक्ष्मण नगर, चंपवती नगर जे आहे त्याच्यामध्ये पूर्ण पाणी, जे 7-8 गल्ली आहे, पूर्ण पाणी आतमध्ये 3-4 फीट पाणी होतं. त्या दिवशी मी तहसीलदार यांना संपर्क करून तात्काळनी पठाण सर, शब्बीर पठाण त्यांनी येऊन तिथं पंचनामे केले आणि जे जे लोकांचे घरात पाणी शिरला ते ऑन the spot पंचनामे करून ते लोकांना आज आपण ते मदत करून, म्हणजे तहसीलदार साहेबांनी आणि जे शासनाने दिलं तांदूळ आणि गहू ते आज आपण वाटप केलेलं आहे.
असे किती लोकांना केलेलं आहे आपण आणि असे किती लाभार्थी तिथं होते?
आपण जे तर तिथं पंचनामा केले, 56 लोकांचं केले, अजून बरेच तिथं राहिलेले आहे. पण ते दिवशी काही लोकांनी कुलूप लावून दुसरीकडे त्यांचे पाहुणे रावळेकडे गेले, ते पाणी घरामध्ये घुसला म्हणून ते असे काही पंचनामे राहिलेले आहे. ते आता पठाण साहेब सोबत आहे, त्यांना मी विनंती करतो की ते बी पंचनामे त्यांनी करून घ्यावे. आणि आता सध्या आपण 56 लोकांना हे धान वाटप केलं.
प्रशासनाकडून आपण जे तर जे पंचनामा केलेले आहे तर त्या पंचनाम्यापुरता आपण जे तर उत्स्फूर्त आहे का, म्हणजे बराबर यांनी पंचनामा केले का, इथं कुठं काय असं नाही, आपल्याला काय वाटतं?
बराबर केले. आणि ते दिवशी दुसरे दिवस रविवार होतो, सुट्टी ना पाहता पठाण सर आणि त्यांची टीम ते सकाळी 7 वाजता मला फोन आला किंवा कुठं कुठं पाणी गेलं कोणते तुमच्या एरियामध्ये, चला आपण पंचनामा करू. आणि सुट्टीच्या दिवसासुद्धा प्रशासनाने मदत केली आणि पंचनामे व्यवस्थित करून घेतले.
धन्यवाद.